नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आधार लिंक म्हणजेच आपले आधार हे बँकेशी लिंक आहे की नाही हे पाहणार आहोत. तर याच्याबद्दल मी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन योजनेंचे अपडेट्स किंवा येणारे नवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना आपले आधार बँकेत कसे लिंक करायचे हे समजेल. तर मी गुगल पेज ओपन केलेलं आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की इथं गुगल ओपन केलेलं आहे मी. तर तुम्ही स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला U I D A I dot government dot in या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होते. तर याच्यामध्ये तुम्हाला तीन डॉट दि तीन रेषा दिसतात आडव्या, तर त्या तीन रेषांवर तुम्ही क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही माय आधार एक नंबरलाच ऑप्शन आहे बघा, माय आधार, याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही माय आधारवर क्लिक केल केला त्यावेळेस तुम्हाला आधारच्या पूर्ण डिटेल्स येतील. तर माय आधारवर गेल्यानंतर तुम्हाला आधार सर्व्हिसेसमध्ये जायचं आहे. आधार सर्व्हिसेसमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला या प्रकारे पेज ओपन होईल. तर तुम्हाला खालच्या बाजूला यायचं आहे, तिथं आधार लिंकिंग स्टेटस असं जिथं दि दिसत आहे तिथं तुम्ही चेक करायचं आहे की इथं लिहिलेलं आहे बघा, check Aadhaar bank linking status, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर असं पेज ओपन होतं. याच्यानंतर तुम्ही खालच्या बाजूला यायचं आणि तिथं आपला आधार नंबर, जो काही तुमचा आधार नंबर असेल तो टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि नंतर खाली दिलेला का कॅप्चा आहे तो जसाच्या तसा लिहायचा आहे, याच्यामध्ये कोणताही बदल करायचा नाही. ज्यावेळेस तुम्ही जसा तसा कॅप्चा एंटर करसाल त्यावेळेस तुम्हाला एक ओ टी पी येईल. सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी येईल. हा सहा अंकीमध्ये येतोय. तर त्यानंतर तुम्ही हा ओ टी पी याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय मला सहा अंकी ओ टी पी आलेला आहे. तर हा ओ टी पी आलेला मी इथं टाकणार आहे. टाकल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसिजर सांगते. तर मी इथं ओ टी पी टाकलेला आहे. तर आता ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. तत्पूर्वी जर तुम्हाला आधार जर तुमचे आधार कार्ड आधार कार्डला मोबाईल नंबर जर अटॅच नसेल तर तुम्हाला हा ओ टी पी येणार नाही. तर तुम्ही सर्वप्रथम आपल्या आधार कार्डला आपला ओ आधार कार्डला आपला मोबाईल नंबर सेव्ह क लिंक करून घ्यावा. तर मी आता सबमिट या बटनावर क्लिक केलं आहे. तर सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर मला अशा प्रकारे मेसेज आला आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की congratulation, your Aadhaar banking Aadhaar bank mapping has been done. म्हणजेच माझं आधार कार्ड हे मॅप व्यवस्थित झालेलं आहे. तर मी हे माझं आधार card State Bank of India ह्या बँकेला लिंक आहे आणि ते त्या बँकेने तीस दहा म्हणजे तीस ऑक्टोबर दोन हजार सतराला लिंक केलेलं आहे. आणि हे माझं आधार कार्ड बँकेला जे लिंक झालेलं आहे ते ॲक्टिव्ह आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, इथं ॲक्टिव्ह असा मेसेज आला आहे. ज्यावेळेस तुमचा ॲक्टिव्ह असा मेसेज येतो त्यावेळेस तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक आहे असं समजायचं. आणि ज्यावेळेस इथं इनॲक्टिव्ह असा मेसेज येतो त्यावेळेस असं समजायचं की बँकेला आपले आधार कार्ड लिंक नाही आहे. तर तुम्ही अशा प्रकारे घरी बसून आपला आधार कार्ड चेक करू शकता. तर तुम्ही घरी बसल्या या पद्धतीने आपले स्वतःच्या मोबाईलवरून आपले बँकेत आपले आधार कार्ड लिंक आहे की ना किंवा नाही, किंवा आपल्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक केलेला आहे की नाही हे पाहू शकताय. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना माहिती भेटेल की त्यांनी घरी बसून आपला आधार स्टेटस चेक करू शकतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर या पद्धतीनेच तुम्ही आपले आधार लिंक स्टेटस चेक करायचं आहे. आता सरकार ज्या योजना काढत आहे त्या प्रत्येक योजनेसाठी तुमचा आधार नंबर हा बँकेशी लिंक असणे गरजेचे आहे. कारण की आता तुम्ही सध्या पाहू शकताय की खूप साऱ्या योजना आहेत, जसं की गर्भवती महिलांसाठी, ज्या पहिल्यांदा गर्भवती महिला आहेत त्यांच्यासाठी योजना आहेत जे भारत सरकारने काढलेले आहे, प्रधानमंत्री मातृ मातृवंदना योजना. तर या योजनेसाठीही आधार कार्डवरच पैसे येतात आणि ते डी बी टीद्वारेच येतात, तर त्याच्यासाठी आहे. सध्या आता माझी लाडकी बहीण ही या योजनेची चर्चा खूप जोरात सुरू आहे. तर या योजनेसाठीही तुम्हाला बँक लिंक बँकेत आपले आधार लिंक करायचे आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे जर तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वप्रथम तुम्ही आपले आधार कार्ड आपल्या बँकेत लिंक करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.